नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, D V T सातशे बहात्तर पोस्ट ग्रुप बी आणि ग्रुप सी करिता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेले होते आणि वेटिंग कॅन्डिडेटचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे सव्वीस फेब्रुवारीला झाले होते. डिटेल अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा, त्यामुळे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. बघा विद्यार्थी मित्रांनो, D V T सातशे बहात्तर पोस्ट ग्रुप बी आणि ग्रुप सी करिता वेटिंग कॅन्डिडेटचे सव्वीस फेब्रुवारीला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेले होते. त्यानंतर त्यांनी एक लिस्ट जाहीर करून डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन रिझल्ट जाहीर केला होता. त्यामध्ये जे विद्यार्थी इलिजिबल झालेले आहेत आणि जे विद्यार्थी अंडर व्हेरिफिकेशनमध्ये आहेत हे त्यांनी त्या लिस्टमध्ये दिलेलं होतं. जे विद्यार्थी इलिजिबल झालेले होते त्या विद्यार्थ्यांना त्यांनी जॉईनिंग लेटर, नियुक्ती आदेश देण्यात आलेले होते. पंधरा मार्चच्या अगोदर त्या विद्यार्थ्यांनी जॉईनिंग केलेली आहे. आता बघा, जे विद्यार्थी अंडर व्हेरिफिकेशनमध्ये आहेत त्या विद्यार्थ्यांना जॉईनिंग लेटर मिळायचे बाकी आहेत. संबंधित विभागाकडून अशी माहिती मिळालेली आहे की त्यांना वीस मे नंतर जॉईनिंग लेटर देण्यात येईल. त्यानंतर जे विद्यार्थी जॉईनिंग करणार नाहीत किंवा जे विद्यार्थी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला अबसेंट होते अशा विद्यार्थ्यांच्या जागी वेटिंग कॅन्डिडेटला बोलवण्यात येईल. ते एक लिस्ट जाहीर करतील. रिक्त जागी वेटिंग कॅन्डिडेटला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात येईल. डी व्ही टीबाबत नवीन अपडेट मिळाल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवण्यात येईल. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.